नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच आज मी तुम्हाला एक छानशी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे आळणी भात, मटण आळणी भात. तर ही रेसिपी मी आज आहे ना करणार आहे आणि तुम्हाला पण आहे ना म्हणजे तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. मस्त अशी झटपट होते. तर आता इथं सुरुवातीला मी तेल घेत होती, म्हणजे लक्षातच नाही खरं. तर ना तेलाच्या ऐवजी ना तुपामध्ये करा, खरंच आळणी भात खूप छान होतो. तर आता इथे ना मी छानसं असं तूप घेतलं आहे, म्हणजे 2 मोठे चमचे तरी तूप घेतलेलं आहे मी. आणि इथे ना तूप थोडंसं गरम झालं ना की आपल्याला ना खडे मसाले टाकायचे, सगळे खडे मसाले घ्यायचे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला आता ते दाखवले त्याप्रमाणे. तर आणि व्यवस्थित आहे ना इथे ना भाजून घ्यायचं आहे. तर आता छान भाजून घेतल्यानंतर कसं इलायची आणि ते ना छान असं भाजलं ना की ते फुटतं आणि त्याचा फ्लेवर आहे ना त्या तुपामध्ये येतो, जे आपण जे खडे मसाले सगळे काही घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये ना एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि कांदा पण आहे ना आपल्याला आहे ना खूप असा काही परतवायचा नाही आहे, जस्ट फक्त आहे ना तो असा आहे ना एकदम थोडासा पिंकिश कलर आला ना की बस तेवढंच आहे ना आपल्याला तो भाजायचा आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. तर ती ना आता मी ना घेताना आहे ना माझ्याकडनं आहे ना व्हिडिओ बंद झाला होता खरं तर. आणि इथं मी ना इंद्रायणी तांदूळ आहे ना म्हणजे भात तर एक वाटी ना शिजून ठेवलेला होता. तर तो आहे ना आता शिजलेला आहे म्हणजे. आणि त्याचनंतर बघू शकता आता इथे माझ्याकडनं आहे ना खरं कॅमेरा बंद झालेला होता, त्याच्यामुळं ते काही घेता नाही आलं मला. त्यानंतर याच्यामध्ये ती पेस्ट टाकलेली आहे आणि हळद आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता इथे ना जे मटणाचं जे पाणी आहे आपण मटण उकडताना, तर त्यात पण आहे ना आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट असते, त्याच्यामुळे ना आणि याच्यात मीठ पण असतं, तर मीठ आहे ना थोडंसं आहे ना कमीच टाकायचं, कारण की आपण हे मटण उकडताना पण मीठ टाकलेलं असतं आणि भातात पण मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ आहे ना अंदाजानुसार टाकायचं. तर आता हे पाणी आहे ना याच्यामध्ये टाकलं मी उकडलेलं. आणि त्यातनंतर मग आता आहे ना हा इंद्रायणी तांदूळ भात तो आहे ना थोडा थोडा करून टाकायचा आहे, भरपूर म्हणजे लगेच सगळ्याचा सगळ्यांनी टाकायचा, नाहीतर काय होतं आपण जेवढं पाणी टाकतो आणि तो भात जर जास्त जर झाला तर चव येणार नाही, त्याच्यामुळे ना थोडा थोडा टाकायचा, त्या पाण्यापुरतं जेवढं आहे ना आपण तर तेवढंच टाकायचं, एक्स्ट्राचं पाणी वगैरे काही टाकायचं नाही, नाहीतर चव बिघडेल त्या आळणी भाताची. आणि एक 5 ते 10 मिनटं आहे ना आपल्याला आहे ना छान बारीक गॅसवर होऊन द्यायचं आहे. तर बघू शकता इथे मस्त असं आहे ना म्हणजे अजून होतो आहे म्हणजे, पण मी परत एकदा आहे ना एकदा चेक केलं आणि नंतर परत एकदा आहे ना 5 मिनटं होऊन देणार, लगेच होतं म्हणजे आळणी भात, काही वेळ लागत नाही. आणि मस्तपैकी ना परत एकदा आहे ना तूप टाकून हा आळणी भात खायचा. सो आता हा भात आहे ना मी ना माझ्या नंदेच्या मुलीचा वाढदिवस आहे तर तिला फार आवडतो, त्याच्याकरता मी हा केला आहे. तर आता हा मी ना तिकडे घेऊन जाणार आहे, बड्डे पार्टी आहे. सो मग तिला खूप आवडतं, मग त्याच्यामुळे ना हा तिच्यासाठी घेऊन जाणार आहे मी. आणि बड्डे पार्टी पण कशी आहे काय हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. सो त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता आमच्याकडे कोण आलेलं आहे ते तुम्हाला दाखवतेच. तुम्ही यांना ओळखतातच. <laughs> हे माझ्या आहे ना ननंदबाई आहे, मावस ननंदबाई. सो त्या खूप दिवसातनं आल्या. तर त्यांच्यासाठी ना मी गाणं म्हणत होती आई ये. तर आहे ना टीव्हीचा आवाज होता ना, त्याच्यामुळे ना मग मी ना आवाज आहे ना बंद केला खरं. तर ते गाणं वगैरे मी म्हणत होती तिच्यासाठी. सो आता आम्ही सगळेजण आहे ना, कोण कोण येणार आहे ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओमार्फत. त्याच्यामुळे ना आता आम्ही सगळेजण आवरून आहे ना तिकडे जाणार आहे. माझा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे तिच्यासाठीच केलेला आहे मी. घरात असं स्वयंपाक नाही, कारण की तिकडं सगळं जेवण आहेच. काय काय ते तुम्हाला मी दाखवेलच. तर हे बघा सगळे काही आहे ना आम्ही आहे ना जमा झालेलो आहे बड्डेसाठी. तर जो व्हाईट आणि ब्लॅक कलरचा जो ड्रेस घातलेला आहे तर तिचा बड्डे आहे अपर्णाचा. ते तुम्ही आता याच्यामध्ये आपलं मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. आणि ही आहे रिवा. रिवाला आहे ना मी थोडंसं आहे ना भात खाऊ घालते खरं. तिला आहे ना म्हणजे टेस्ट देते मी, तिला आवडते कारण तिला खरं सांगते खूप आवडला तिला तो भात.
किती छान छान आहे ना. देऊ अजून, देऊ देऊ देऊ.
नको म्हणते.
चमच्याने देऊ, चमच्याने देऊ तुला, याने देऊ नको, काय देऊ मग, हे देऊ, हे हे नको नको.
अगं तू दिसते त्याच्यात, त्याच्यात दिसते.
अच्छा.
माझा पण काढते.
अम्मा
हो, काढते काढते.
हा हो हो स्टाईल मध्ये बापरे एकदम. हा
हे तुझ्या सगळ्यांबरोबर एक फोटो काढ.
तर आता इथे ना welcome drink पण रेडी होतं, म्हणजे ते प्रणिताने केलेलं होतं. आणि इथे केक पण आलेले आहेत, बघू शकता छानसा असा, म्हणजे तिच्या आवडीचा केक. आणि आता इथे ना बड्डे सेलिब्रेशन होणार आहे. सो बघू शकता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aparna, happy birthday to you. Bless you, may God bless you. Birthday.
पडदा पडदा, ए, मेहंदी कलरचा पडदा बाजूला हो.
Happy birthday.
नका ना.
नाही नाही लावणार.
हसत नाही तुझ्या.
हा.
नकली म्हणजे हा.
मामा हसू नको.
मग असले हसावं लागेल.
लॉगवर टाकायचं आपल्याला.
नाही नाही, एक मिनिट,
लॉगवर टाकायचंय. हा.
एक कॅन्डिड.
हम्म.
तू टिश्यू पेपर दे.
काढ लवकर.
ए, टिश्यू द्या ना, टिश्यू द्या.
मामाचं प्रेम बघ.
इकडे ना, ए, काय लोकं इकडे.
तू इकडून.
फोटो काढा रे, बायकांबरोबर झाल्या.
मोमोज प्रेमी.
बघा इकडे.
बालाजीला पण बसायला ऑब्जेक्शन.
बघा इकडे. का बरं गं?
नाही ग.
येईल लगेच.
ते त्यांचे दोघांचे
इकडे बघा.
स्माईल करा. तू जर केलं ना, मी बोलणार नाही.
आपुताई, तू इकडे बघ. आपुताई, तू इकडे बघ.
काय चाललं, तो बाहेर जातो, जेवणाची व्यवस्था तो बघणार आहे ना. इथं बाहेर म्हणजे दरवाजाच्या बाहेर, गेटच्या बाहेर नाही जात.
तर चला आता छान असा आहे ना केक कापून झालेला आहे आणि सगळ्यांचे फोटोज वगैरे काढून झालेले आहे, व्हिडिओज करून झालेले आहे, थोडीफार मज्जा मस्ती पण झालेली आहे. तर आता जेवणाची वेळ आलेली आहे. जेवणात पण आहे ना काय काय आहे ते दाखवतेच मी तुम्हाला. आणि इथे ना मस्त असं घराच्या बाहेरच म्हणजे ना अशी जागा आहे, सो मग तिथेच आहे ना टेबलची अरेंजमेंट वगैरे केलेली आहे. आणि इथे बघा या पोरांची मज्जा मस्ती चालू आहे.
तुम्ही गेले होते, बाबा म्हणतात नाही आठवते बाबांना.
पणू मध्ये कशाला आल्या? इथं खाऊ खाऊ घालणं चालू होतं. परत परत वन्स मोर. वा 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 वा. तर आता इथं जेवणामध्ये काय काय होतं ते मी सांगते तुम्हाला, खरं जवळून घेताच नाही आलं खरं मला व्हिडिओ. तर आता इथे ना जेवणात आहे ना व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण होतं. नॉनव्हेज बिर्याणी होती आणि व्हेज बिर्याणी पण होती, परत चिकन होतं आणि व्हेजसाठी पनीर वगैरे असं दोन्ही पण आहे ना ठेवलेलं होतं. तर आता इथे ना मी म्हणजे बाकीचे लहान मुलांचं वगैरे जेवण झालं आणि आम्ही मोठे जण आहे ना आता जे राहिलेलं होतं ते जेवण करत होतं. आणि इथं घरामध्ये तर मुलांचं आहे ना खेळ चालू होता ओढाओढीचा, आणि त्यात आहे ना पहिले लहान मुलं आणि त्याच्यानंतर आहे ना मोठ्यांनी पण आहे ना भाग घेतला. ते पुढे तुम्हाला कळेलच कोणी कोणी भाग घेतलेला आहे तो. तर चला आपण बघूया.
हा पूजा.
त्या मुलांना बोलतात तुझं मोठे मोबाईल घेऊन बसलेले, लवकर ये.
तू ना.
थांबा थांबा जरा थांबा थांबा.
अरे हिला उचला बर का कोणतरी.
अरे एक मोठं कोण घेणार आहे?
बाबांना, बाबांना घे, बाबांना.
दादा घेणार आहे का मनु काका घेणार आहे? दादा अरे मनु काका घेणार आहे. ते तुझी काय तुला?
ए बाबांना आवाज दे ना. पिंकीताई या ना हो, या ना. बाबांना आवाज, मामाला आवाज दे.
हो मॅम, मी एका ह्याच्यात
या ना हो.
हात चाललाय का अजून?
हो घेणार नाही.
दीपाकाला धरा ना मध्ये.
ए ए ए ए, मोठ्यांचा नंबर मागे, मोठ्यांचा नंबर मागे.
ए सांभाळा ओ, सरका ना, सरका ना.
आता ओढ.
नाही नाही नाही,
जाऊ दे मग, मी काय जेवू देत नाही काय.
हा खेळा ना लवकर.
ए,
हम्म?
नाही नाही नाही.
काही खरं नाही बाई. अरे अरे
अरे धरलंच नाही थांब, धरलंच नाही थांब. तू ये इकडे. तू ये माग.
अरे बापरे, आता तर काही खरं नाही.
इकडे या, इकडे कोणतरी या.
आजा ये इकडे.
असं सोडून नसतं द्यायचं काही.
इकडे ए, मामा बसले तिकडे हा. मामा आहे.
जरा पकडा.
भाऊजी काय करण.
हा, हे बघ, आला. तू म्हणूच शकत नाही, आलाय घेर. हे बघ, हे बघ, हे बघ.
कसं पण केलं तरी पण काही नाही केलं तरी पण हे. अरे. तू बाबा पाय धरून उभा राहा. पाय धरून उभा राहा.
खेळा, आपल्याला लवकर एक गेम खेळायचं, खेळा लवकर.
मामांना घे, तू मामांना घे.
भाऊजी, सोडू नका ना. पोटाला पकडाओ.
नाही, त्याचा हात नको. ते नव्हे म्हणून त्याचा हात नको. म्हणून त्याचा हात नको. हा, नाही, त्याचा हात नको.
भाऊजी, आता हात सोडू नका.
दुसरा फेल आमचा, दुसरा फेल. Time please.
हात, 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 हात नको, हात नको, ते हात.
अरे,
काय संबंध आहे? मागणं ढकलत होता नाही नाही.
अशा प्रकारे चिमूची टीम जिंकली आहे.
अमन मागणं ढकलत होता नाही नाही.
मी तरी चिटिंग होतो.
चिटिंग केली. लाईनीने उभे राहा. परत परत निवडू आता, परत निवडू.
नको नको, बस झालं. चला आता रंगीत मूर्ती. चला चला.
काय झालं? अरे तू काय?
बाबांना पकडायचं नाही ना बेटा.
नाही ना.
पंखा सांभाळा रे.
उचलून.
ए आता लेडीज.
तिकडं दोघंच आहे का?
चला लवकर, खेळायचं असेल तर, नाही तर कॅमेरा बंद करते. काही करा नाही.
हाड तुटीन, हाड तुटीन.
अरे त्यांच्या दोघांचं मिळून वजन माझ्या हातात आहे. मागे मागे तू येते का? अच्छा, धर, धर, धर.
अरे.
काय अमन आंबा चिटिंग करतोय इकडनं मागे.
अरे आवडत पडतंय.
ये मग ये.
स्क्विशी स्क्विशी करू तुला. हो, ते मी आज नाही नेणार, आज तिकडं काका आहे बाबा, आज नाही, आज काका आहे, आज नाही.
राणी, राणी कुठे आहे? राणी आहे नानी.
मांडीवर एकमेकाच्या.
गाडी मागून वर व्हायची.
गाडीचं सगळं वजन पुढेच राहील.
एकदम प्रसन्न.
आर्या, राजू, तिघांच्या मांडीवर कॉमन झोपतो. डिकीत नको बसू, डिकीत नको बसू.
अरे खरं डिकीत बसवत आहे काय दीपक का?
ओ भाऊ, राजूला डिक्कीत मध्ये टाकता येते.
ओपन करा, ओपन करा.
प्रसन्न, ओपन कर डिकी.
बापरे, ओपन करा. अरे काय आहे का? आई शपथ, कधी दिसत नाहीये.
नीट बसली का पण नक्की? टॉर्च लावा.
टॉर्च लावा ना, एक मिनिट, लवकर लवकर लवकर. प्राजू, थंबनेल वर होते तुम्ही दिसले. लावा.
Bye bye.
Bye bye, काही खरं नाही.
चला चला.
Bye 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 bye. तर बघू शकता, आज आहे ना खरंच आहे ना हसून हसून अक्षरशः पोट, गाल हे सगळं काही दुखतंय. सुरुवातीला तर तो गेम आणि नंतरून हे गाडीमध्ये ना प्राजक्ता पाठीमागच्या इथे बसली, पण ती सेफली बसलेली होती, त्याच्यामुळे त्याचं काही नाही. पण खूप हसलो आम्ही खरं. आणि आता इथे ना म्हणजे सगळेजण गेले जे ते त्याच्या त्याच्या घरी आणि बाकीचे आहेत जे काही ते ना आता ह्या मुलांचं आहे ना लुडो खेळण्याचं चालू आहे. तर म्हटलं आता थोड्या वेळ बसू, कारण की उद्या शाळा पण आहे. आज कसं संडे होता म्हणून सुट्टी होती, तर मज्जा केली खरं आज. आणि बड्डे पण आहे ना खूप छान असा सेलिब्रेट झाला. तर तुम्हाला कसा वाटला, म्हणजे आमचं फॅमिलीचं आहे ना म्हणजे अशी जी मज्जा मस्ती कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आहे ना आजचा आहे ना इथंच एंड करते. बाय.